आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज दुपारनंतर जोरदार पावसाचा अलर्ट आहे. आज मित्रांनो राज्यात सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण जरी बघायला मिळालं तरी पण दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होणार आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुख्यत्वे करून दुपारी आणि दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल, तर काही ठिकाणी जोरदार पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे आणि हेच वातावरण संध्याकाळपर्यंत इतर भागामध्ये देखील सरकण्याची शक्यता आहे. दुपारी आणि दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता, आज नागपूर जिल्ह्यातील बऱ्याच भागांना येलो अलर्ट आहे. मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल, हलक्या पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी आहे. त्यामध्ये मित्रांनो दक्षिण भागामध्ये जो काही पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली तसेच कापसी, कंकेर या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम, भाग बदलत मध्यम तर हलका पाऊस बऱ्याच भागामध्ये बघायला मिळेल. पांढरकवडा तसेच इकडं आसिफाबाद, अहेरी, भामरागड, गडचिरोलीचा आसपासचा जवळजवळ संपूर्ण परिसर, त्याचबरोबर कंकेर इकडं पूर्व भाग नागपूर विभागाचा, गोंदिया, गोंदियाचा आसपासचा परिसर, भंडारा, भंडाऱ्याचा काही परिसर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात भंडारा आणि गोंदियामध्ये पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस. दक्षिण भागामध्ये जोर जो आहे पावसाचा जास्त राहील. गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. भाग बदलत काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. यानंतर मित्रांनो मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये हा पाऊस विजांच्या कडकडाटासह दुपारनंतर बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. विखुरलेल्या स्वरूपात जरी हे वातावरण असलं तरी पण ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये पुणे विभागामध्ये दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतच्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तसेच दक्षिण कोकणामध्ये देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर कोकणालगतच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. भाग बदलत मध्यम पावसाची शक्यता आहे. आज मित्रांनो एकंदरीत आपण स्क्रीनवर बघू शकता राज्यातील बहुतांश दक्षिण परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकणामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विखुरलेल्या स्वरूपात पाऊस असेल. संध्याकाळपर्यंत मध्यम पावसाची शक्यता, हलका ते मध्यम. तर मराठवाड्यात नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. नागपूर विभागामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागातील चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणीमध्ये आणि हिंगोलीमध्ये देखील दक्षिण भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, ठिकठिकाणी पावसाची शक्यता. नाशिक विभागामध्ये आज पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर आहे, शक्यता कमी आहे. मोकळं आणि कोरडं वातावरण नाशिकमध्ये राहील. तसेच इकडं अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये दक्षिण भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. जामखेड, करमाळा, दौंड, पुण्यालगतचा भाग, इकडं खेड, जुन्नर या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव मोकळं आणि कोरडं वातावरण मुख्यत्वे करून या परिसरात राहील. अमरावती विभागामध्ये वाशिम आणि यवतमाळच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. बुलढाण्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील, तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. अमरावती आणि अकोल्यामध्ये देखील पावसाचा जोर कमी राहील, तुरळक भागामध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.